नमस्कार भयरसिकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे D V N storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक थरारक भयकथा आणि या कथेचं नाव आहे शापित विहीर. सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं सातारा म्हणजे शूरवीरांचा इतिहास सांगणारी भूमी. पण याच साताऱ्याच्या दुर्गम डोंगरात अनेक रहस्य दडलेली आहेत, जी मानवी बुद्धीलाही सुन्न करतात. आणि याच सातारच्या एका खेडेगावात घडणारी ही थरारक रहस्यमयी कथा मी आज तुमच्या समोर सादर करत आहे. ही गोष्ट आहे एकोणीसशे ब्याण्णव सालची. सातारा जिल्ह्यातील फुलंब्री गावच्या हद्दीपासून दोन कोस दूर, जिथे रावजी किल्लेकरांच्या पसरलेल्या अमराईत पाऊल टाकताच एक अघटित घडायला सुरुवात झाली. काय होतं त्या अमराईत? चला पाहूया पहिल्या भागात. सप्टेंबर महिना लागला होता तेव्हा खेडेगावातले रस्ते डांबराचे नव्हतेच, तर मुरुमाचे आणि खडकाळ होते. नजर जाईल तिकडे फक्त सह्याद्रीच्या रांगा आणि घनदाट वनराई. त्या गर्दीत रस्ता हरवला जाईल इतक्या पायवाटा. नुकताच पावसाळा संपला होता, तरीही कधीकधी आकाशात काळे ढग दाटून यायचे. आसमंत काळवंडून जायचा. सोसाट्याचा वारा सुटून धो धो पाऊस कोसळायचा. आणि अशा या दऱ्याखोऱ्यात अनेक रहस्यमय गोष्टी दडलेल्या होत्या, ज्या माणसाच्या आकलनापलीकडच्या होत्या. त्या दशकात आजच्यासारखी दाट वस्ती नव्हती. डोंगर दऱ्यात लपलेलं एखादं गाव कुठेतरी दिसायचं. डोंगराच्या पायथ्याशी छोटी छोटी घरं आणि सपाट जमीन, ऊस आणि ज्वारीची शेतं पाहायला मिळायची. याच फुलंब्री गावाला लागून रावजी किल्लेकरांची दहा एकरात पसरलेली भली मोठी अमराई होती. आंब्याची, जांभळाची आणि फणसाची असंख्य जुनी झाडे त्या अमराईत होती.
याच अमराईच्या देखरेखीसाठी एका जोडीदार कुटुंबाची त्यांना अत्यंत गरज होती, म्हणून ते साताऱ्याच्या स्टँडवर आले होते. मराठवाड्याच्या दुष्काळी भागातून आलेलं एक नवं जोडपं स्टँडवर त्यांची वाट पाहत होतं. त्यांना असे कुटुंब हवे होते ज्यांना कामाची अत्यंत आवश्यकता असेल, जे तिथे टिकून राहतील. दुपार टळून गेली होती. आकाशात ढग दाटून आले होते. रावजी किल्लेकरांची महिंद्रा जीप घाटाचा रस्ता कापत अमराईच्या दिशेने निघाली होती. गाडी चालवत होता रावजींचा खास माणूस आणि मुनीम बाबू पिसाळ. गाडीत त्यांच्यासोबतच किसन आणि त्याची बायको कावेरी होती. किसन विशी बावीशीतला तरुण, तर कावेरी जेमतेम अठरा वर्षाची, लाजाळू, नवीन जागेत आल्याने थोडी बावरलेली. किसन आणि रावजी यांची ओळख तशी फारशी नव्हती, पण साताऱ्यातल्या एका ओळखीच्या मध्यस्थामुळे यांना बोलावण्यात आले होते. किसनला पैशाची आणि कामाची खूप गरज होती. मराठवाड्यातल्या दुष्काळात होरपळलेल्या किसनला कष्टाचं काहीच वाटत नसे, म्हणून तो या कामासाठी तयार झाला होता. कारण तिथे फक्त देखरेख करायची होती, शिवाय राहायला वाडा आणि पैसेही दाबून मिळणार होते. बाबू पिसाळ जीप चालवता चालवता आरशातून अधूनमधून त्या दोघांना निहाळत होता. त्याचे डोळे संशयास्पद आणि नजर तीक्ष्ण होती. रावजी किल्लेकर मागच्या सीटवर बसले होते. गाडी अमराईत येईपर्यंत त्यांच्यात मोजकेच बोलणे झाले होते. जीप एका जुन्या काळ्या दगडांनी बांधलेल्या भव्य वाड्यासमोर थांबली. दोघेही खाली उतरले. समोर चिरेबंदी वाडा दिसत होता. भव्य सागवानी दार असलेला. छत मात्र कौलारू होते. वाड्याच्या भिंतीवर पावसामुळे शेवाळ उगवलं होतं आणि काही ठिकाणी झाडांनी भिंतीत मुळे रवली होती, पिंपळाची, वडाची. चाळीशीतले रावजी किल्लेकर जीपमधून खाली उतरले. त्यांनी आपला पांढरा शुभ्र सदरा नीट केला, डोक्यावरची टोपी सावरली. त्यांची देहबोली एखाद्या शिस्तप्रिय आणि करारी पाटलासारखी होती. त्यांनी एकदा वाड्याकडे आणि मग वाड्याच्या मागे पसरलेल्या त्या अथांग अमराईकडे नजर टाकली.
किसना, सामान खाली उतरून घे बाबा, रावजी म्हणाले. किसनने लगबगीने जीपच्या मागून पत्र्याची पेटी आणि कपड्याची वळकटी काढली. कावेरी पदराच्या कोपऱ्याने घामेजलेला चेहरा पुसत गाडीच्या आडोशाला उभी राहिली. तिची नजर त्या वाड्याच्या खिडक्यांवर खिळली होती. खिडक्या बंद होत्या, पण का कुणास ठाऊक त्या जागेत पाऊल ठेवताच तिला रखरख वाटू लागलं. तिच्या अंगाला अचानक हुडहुडी भरली. पण नवीन जागेचा, इथल्या थंड हवेचा प्रभाव असावा असं समजून तिने दुर्लक्ष केलं. बाबू पिसाळने कमरेचा किल्ल्यांचा जोडगा काढला आणि किसनच्या हातात दिला. हे घे कृष्णा, ह्या वाड्याच्या चाव्या. आजपासून तू या वाड्याचा मालक. काय? बाबू पिसाळ तोंडातली तंबाखू खाली थुकत खदा खदा हसला. अनमोर दिसती ती दहा एकराची आमराई. वाड्याच्या माग हापूस, रायवळी आंब्याची झाडं जास्ती आहे ती. तेच तुला जास्त जपायचं आहे. सोबत फणस, जांभूळ सुद्धा आहे ती. आजकाल वाईट चोऱ्या वाढल्या ती. चोऱ्या काय आटल नाही ती, इथलेच आसपासच्या वाडी वस्तीवरची असत्यात. म्हणून रातच्याला आमराईत एक फेरी तुला मारावी लागल. काय? तो किसनाच्या मागे उभ्या असलेल्या कावेरीकडे तिरपी मान करून म्हणाला. बाबू पिसाळ थोडा पुढे आला आणि त्याचा आवाज थोडा खालच्या पट्टीत गेला. घाबरायचं काय बी कारण नाही. या वाड्यात तुमच्या सुरक्षेसाठी सगळी हत्यारं आहे ती. लायसनवाली बंदूक सुद्धा आहे. दिवसा इथं भिण्यासारखं काय बी नाही, पण रातच्याला इथं लई जंगली जनावर येत्यात, रानडुकर बी येत्यात. बाहेर जाताना सोबत हत्यार बाळगायचं. एवढं बोलून बाबू पिसाळ अंग चोरत स्तब्ध झाला. रावजीला समजले, त्यांची दोघांची नजर आता वाड्याच्या डाव्या बाजूला असलेल्या पाय वाटेकडे वळली, जी वाट एका जुन्या विहिरीकडे जात होती. रावजी किसनाला एका दिशेला बोट करून म्हणाले, किसना, ह्या वाटेनं सरळ गेला की समोर तुला एक विहीर दिसल. चांगलं गोड पाणी आहे त्या बारवीचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव. रावजींचा आवाज थोडा गंभीर झाला. राती बेराती त्या बारवीच्या जास्त जवळ जाऊ नका. नाही म्हणजे तसं भ्याचं काय कारण नाही, पर हिरीला कठडा नाही, पायऱ्या आहे ती, पण तुला कळणार नाही. ती लय जुनी विहीर आहे. कठड्यावरून पाय घसरला तर ओरडल्यावर कोणाला ऐकू बी येणार नाही. तुम्ही दोघंच इथं असणार म्हणून सांगतोय. त्यांच्या वाक्यात सावधगिरी असली तरी डोळ्यात एक भीती होती. बाबू पिसाळने नजर चोरटी करून रावजीकडे पाहिलं. एक गूढ शांतता पसरली. रावजीने कावेरीकडे बघितलंही नाही. ते तसेच पुन्हा गाडीत बसले. बाबूने जीप चालू केली आणि रावजी पुन्हा खिडकीतून म्हणाले, किसना, महिन्याच्या एक तारखेला पगार मिळल. किराणा फिराणा सगळा वाड्याच्या पुडीत भरून ठेवलाय. भाजीपाला वावरात भरपूर आहे. तुझा एक बी रुपया बुडणार नाही. फक्त मला कामात हलगर्जीपणा चालणार नाही काय. आणि काय बी कमी जास्त वाटलं तर गाव दोन कोसावर आहे. गावा बी गावातल्या वाड्यावर ये. चल येतो म्या. किसनने मान डोलावली. अय वळव गाडी. बाबूने जीप वळवली. गाडीचा धुराळा उडाला आणि काही क्षणातच गाडीचा आवाज त्या साताऱ्याच्या घाटात विरून गेला. आता तिथे फक्त किसन, कावेरी आणि ती भयान अमराई उरली होती. तिथली नीरव शांतता कानाला दडे बसवणारी होती. किसन आणि कावेरीने वाड्यातल्या पडवीत आपला संसार थाटला. खोली जुन्या पद्धतीची होती, अगदी वाड्याच्या विरुद्ध. जमिनीला शेणाचा गारा होता, जो आता उखडला होता. कोपऱ्यात एक चूल होती. कावेरीने खोली झाडून घेतली, सामानांची व्यवस्थित मांडणी केली. दोघेही खुश होते की चला, आयुष्याचा अंधार दूर झाला. कुणी रोखणारे नाही, टोकणारे नाही, फक्त दोघेच राजा राणीसारखे राहू, हा त्यांचा समज होता. संध्याकाळ झाली. डोंगराळ भागातला अंधार हळूहळू झाडांच्या शेंड्यांवरून खाली जमिनीकडे सरकू लागला. किसन वाड्याच्या चौकात कंदिलाची काच साफ करत होता. कावेरी वाड्याच्या अंगणात जिथे तुळशी वृंदावन होते तिथे दिवा लावायला गेली होती. तिने पंती लावली आणि हात जोडून उभी राहिली. इतक्यात तिला मागून आवाज आला.
एखादा वारा कानाजवळून जाताना आवाज येतो तसा तो आवाज होता. ती थोडी दचकली आणि झटकन मागे वळली. कोण आहे? तिने किसनला हाक मारली.
अहो,
किसन घराच्या बाहेर धावत आला. काय झालं? का का ओरडलीस? कावेरी गोंधळली.
तुम्ही तुम्ही मला हाक मारली का?
किसनने नकारार्थी मान हलवली. नाही, म्या तर कंदिलाची काच पुसत होतो. क का बरं? तुला काही आवाज आला का?
होय, मला कुणीतरी हाक मारली, एकदम बारीक आवाजात.
कावेरी म्हणाली. हा ग, तुला भास झाला असेल. नवीन जागा आहे ना, आणि इकडं शांतता जरा जास्तच आहे. सुई पडली तरी बी आवाज होईल. सोडते, तू पटकन स्वयंपाकाला लाग बरं, मला लई भूक लागली बाबा. कावेरीने मान डोलावली, पण तिचं मन मानायला तयार नव्हतं की तो एक भास होता, कारण तो आवाज एका बाईचा होता, खोल आणि जड. कावेरी स्वयंपाकाला लागली. तिच्या डोक्यात तोच मघाचा विचार घुमत होता. इतक्यात पुन्हा एकदा तिला तो आवाज आला. तिने वाड्याच्या मागच्या दारातून परसबागेच्या कोपऱ्याकडे पाहिले. तिथे एक मोठे जुने फणसाचे झाड होते. त्या झाडाचा बुंधा अवाढव्य होता. तिला जाणवले की त्या झाडाच्या मागे कोणीतरी उभा आहे. तिने डोळे बारीक करून बघितले. अंधुक प्रकाशात तिला स्पष्ट दिसले, झाडाच्या बुंध्याच्या उजव्या बाजूने एक चेहरा बाहेर डोकावत होता. तो चेहरा अर्धाच दिसत होता, कपाळ आणि एक डोळा. तो चेहरा एखाद्या बाईचा असावा. त्वचा एकदम फिक्कट, पांढरी फकट होती. ती आकृती कावेरीकडे एकटक बघत होती. कावेरीच्या काळजाचा ठोकाच चुकला. ती जागीच गोठली. तिला क्षणभर वाटले की गावातली कोणीतरी बाई असेल. कोण आहे तिथं? कावेरीने भीतीने विचारलं. कावेरीचं लक्ष जाताच ती आकृती हलली, अतिशय संथ गतीने. एखाद्या सापाने मागे सरकावे तशी हळूहळू झाडाच्या बुंद्याच्या मागे लपली. ती हालचाल इतकी गुळगुळीत होती की त्या आकृतीला पाय आहेत की नाही हे समजणे कठीण होते.
कावेरीने किंकाळी फोडली आणि ती आत पडवीच्या खोलीत पळाली. त्या रात्री किसनने पूर्ण आमराईत कंदील घेऊन शोध घेतला, पण तिथे कोणीच दिसले नाही. ना पायांचे ठसे, ना बाई, ना कोणी माणूस. हा ग, झाडांची सावली असेल ती, किसनने तिला समजावले. पण कावेरीने जे बघितलं होतं ते पाहून तिला पूर्ण खात्री झाली होती की ती सावली नव्हती, कारण सावल्यांना डोळे नसतात आणि त्या डोळ्याची दाहकता होती ती कोणत्याही जिवंत माणसाच्या डोळ्यात असूच शकत नाही. दोन दिवस कावेरीने घराच्या बाहेर पाऊलही टाकलं नाही. ती फक्त पडवीत, वाड्यात आणि चुलीजवळ वावरत होती. बाहेर डोकावणे तिला भीतीचे वाटत होते. त्याला समजेच ना की तिला खरंच काही जाणवत होते की नवीन जागेत आल्याने तिला करमत नाही की काय. तिसऱ्या दिवशी दुपारी किसन चुलीसाठी वाळलेली लाकडं पाहण्यासाठी अमराईच्या आत गेला होता. घरात पाण्याचा थेंब नव्हता. नाईलाजाने कावेरीला त्या विहिरीकडे जाणे भाग पडले. ती घागर घेऊन विहिरीवर गेली. दुपारचे बारा वाजले असावे. तरीही विहिरीच्या काठावर दाट सावली होती. ती पहिल्यांदाच विहिरीवर आली होती. गेल्या तीन चार दिवसात किसनच तिला पाणी भरून आणून देत होता. विहिरीच्या आजूबाजूला घनदाट झाडी आणि नीरव शांतता होती. ती विहीर साधी नव्हती, ती ऐतिहासिक बारव होती. काळ्या पाषाणातले बांधकाम आणि अत्यंत आखीव रेखीव कोरीव काम होते त्या विहिरीचे. आतील पाणी आरशासारखं चमकत होतं. प्रथम दर्शनीच तिला कळले की ही विहीर साधी नाही. आतून त्या विहिरीला काही गर्भघरे दिसत होती. आत अनेक पायऱ्या होत्या, पण तिथे जाण्यासाठीचा मार्ग दगड विटांनी भरून बंद केला होता. ती विहीर खूप वर्षे जुनी असावी, अगदी इतिहासकालीन. कावेरीने घागर रशीला बांधली आणि विहिरीत सोडली. असा आवाज आला आणि घागर भरू लागली. इतक्यात तिला विहिरीच्या पलीकडच्या काठावरून झुडपांमधून आवाज आला. तोच आवाज. कावेरीने झटकन मान वर केली. समोरच्या झुडपामध्ये कोणीच नव्हतं. ती थोडा वेळ विचार करत तशीच उभी राहिली आणि ती पुन्हा विहिरीवर वाकली. पुन्हा तोच आवाज.
यावेळी तो आवाज जवळून आला, तिच्या अगदी उजव्या बाजूच्या कानाजवळून. कावेरीने घागर तशीच पाण्यात सोडून दिली. ती झटकन उभी राहिली आणि आजूबाजूला बघू लागली.
कोण आहे? पुढे या बरं. का मस्करी करताय माझी?
ती ओरडली. तिचा आवाज थरथरत होता. कुणीही समोर आलं नाही. फक्त पानांची सळसळ ऐकू येत होती. कावेरीला जाणवत होते की कोणीतरी तिच्या आसपास आहे, कोणीतरी तिला बघत आहे, पण तिला ते दिसत नाहीये. तिने विहिरीतल्या घागरीकडे बघितले. पाणी आता शांत झाले होते, पण त्या पाण्यात तिला स्वतःचे प्रतिबिंब दिसले. पण त्याचबरोबर तिला पाण्याच्या वरील विहिरीच्या आतल्या कपारीत एक बाई बसलेली दिसली. ती बाई उलट्या दिशेने भिंतीकडे तोंड करून बसली होती. तिची पाठ कावेरीला दिसत होती. तिने जुन्या पद्धतीची हिरव्या रंगाची नऊवारी साडी नेसली होती. अंगात लाल रंगाची चोळी होती. केस अस्ताव्यस्त पाठीवर विखुरले होते. कावेरी श्वास रोखून तिच्याकडे बघत होती. अचानक त्या बाईने आपली मान हलवली. ती वळली नाही. तिचे शरीर तसेच होते. फक्त तिची मान हळूहळू उजवीकडे वळली आणि वरून कावेरीला पाण्यातल्या तिच्या प्रतिमेच्या शेजारी त्या बाईचा चेहरा दिसला. तो चेहरा मानवी होता, पण अर्धा काळा अर्धा पांढरा सुजलेला होता. तिचे डोळे गारगोटीसारखे पांढरे होते, बाहेर आलेले. कावेरीचे अंग थरथरू लागले. तिने नीट निरखून पाहिल्यावर तिला कळले की ती बाई तिच्या पाण्यातील प्रतिबिंबाला पाहून एक विचित्र अमानवी हास्य करत आहे. कावेरी जोरात किंचाळली आणि मागे सरकली. ती बाजूला झाली आणि थोडी थांबली, पण क्षणभर थांबून तिने पुन्हा विहिरीत डोकावले की विहिरीत खरंच कोणी आहे का, की तो आपला भास होता. पण खरंच यावेळी विहीर रिकामी होती. कपारीत फक्त शेवाळ आणि दगडच होते. बाजूलाच घागर पाण्यावर तरंगत होती. पुन्हा एक नीरव शांतता पसरली.
तिच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. बराच वेळ ती घागरीकडे आणि त्या कपारीकडे बघत राहिली. ती बघत राहिली. तितक्यात अचानक एक गोष्ट तिच्या लक्षात आली. तिच्या पाण्यात दिसणाऱ्या प्रतिबिंबाच्या वर तिला अजून एक प्रतिबिंब दिसले, त्याच बाईचे. याचा अर्थ सरळ होता, ती बाई तिच्या डोक्याच्या वर झाडाच्या फांदीवर बसलेली होती. कावेरीने ती घागर तिथेच सोडली आणि जीवाच्या आकांताने ती वाड्याकडे धावली. तिने जर मागे वळून पाहिलं असतं तर तिला दिसलं असतं, मागे एक आकृती हळूहळू सरड्यासारखी रांगत झाडावरून उतरून पुन्हा विहिरीत गेली होती. हा नक्की काय प्रकार आहे? ती हिरव्या साडीतली बाई कोण होती? ती तिला का सतावत होती? आणि या अमराईत नक्की काय रहस्य दडलंय? ऐकूया पुढील भागात. मित्रांनो, कथेचा हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे पुढे दुसरा भाग अपलोड होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचे, व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. शापित विहीर या कथेचा दुसरा भाग घेऊन मी लवकरच परत येईन. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.